2 महिन्याचे बोकड घरी आणून त्यांना व्यवस्थित सांभाळ करून 3 ते 4 महिने सांभाळून अवघ्या 12 ते 15 हजार रुपयापर्यंत तुम्ही बोकड विक्री करू शकता. नमस्कार मित्रांनो, मी आशुतोष तायडे, माझ्या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. थंबनेलवर तुम्ही बघितलंच असेल मित्रांनो, तर थंबनेलच्या हिशोबानंच आजचा आपला हा विषय राहणार. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, माझ्या चॅनलला फॉलो नक्की करा. निवड करत असताना अवघ्या 3 ते 4 महिने कालावधी झालेलेच बोकड पूर्ण बोकड घ्यावा, जेणेकरून बोकडाला जे दूध हवंय त्याच्या आईकडून तर ते पुरेशी त्याला भेटलं पाहिजे. या हिशोबानं 3 ते 4 महिन्याचाच बोकड विक्री घ्या, जेणेकरून हा आपला बोकड निरोगी राहील. याच हिशोबानं 3 ते 4 महिन्याचाच बोकड घ्यावा. जातीविषयी मग जातीविषयी आपल्याला सर्वप्रथम आहे उस्मानाबादी आहे, संगमनेरी आहे आणि शिरोई. हा काऊन घ्यायला लागते की याची वाढ लवकर होते, झपाट्याने होते आणि याचं वजन पण मस्त होते. वजनसाठी मग आपल्याला इथं बोर जात पण येतं. बोर जात पण हा अतिशय काटक आणि मजबूतीचा एक बोकड आहे मित्रांनो. त्याला जर तुम्ही पाळसाल तर त्याचं वजन झपाट्याने वाढायची शक्यता आहे. शिरोईमध्ये पण मस्त त्याची लेंथ वाढते, त्याची बॉडी वाढते, दिसायला पण तो टवटव दिसतो. आणि तिसरा आपला उस्मानाबादीचा आहे समजा, उस्मानाबादीचा पर्यायच नाही. आणि एक आहे संगमनेरी. संगमनेरी पण बोकड फार सुंदर आहे मित्रांनो. घेसान तर संगमनेरी, बोर आणि उस्मानाबाद याच्यावर काम करून बोकडवर तुम्ही काम करू शकता. तर मित्रांनो, आपण आता बोकड घेतलेला आहे. आपण आपला जो बोकड आहे तो आपला शेडमध्ये आणलेला आहे आणि शेडमध्ये आल्यानंतर बोकडाची सर्वप्रथम जी निगा घ्यायची आहे ती लस घ्यायची मित्रांनो. जिथून आपण बोकड घेणार आहे त्या बोकडची सर्वप्रथम माहिती घ्यायची. त्या बोकडला लस कोणती दिलेली आहे, जर दिली नसेल तर कोणती द्यावे लागेल आणि कोणती कोणती तिची आपण लस बघणार आहे. तर सर्वाधिक जी लस आहे ती म्हणजे PPR आणि ET. ही बोकड आपल्या फार्ममध्ये आला तर त्याला 10 ते 15 दिवस आपल्या नंतरच त्याला ती लस देऊन टाकायची, जेणेकरून आपला बोकड हे सुदृढ राहील, म्हणजे चांगला राहील, मस्त राहील. बोकडला काहीही त्याला बिमारी होणार नाही याची दक्षता घेऊनच द्यायची. आणि सहसा आपल्या वेटरनरी डॉक्टर असेल तर त्यांच्या सल्ल्यानंच बोकडला ट्रीटमेंट करून बघायची. जर कोणी नवीन व बिगिनर कोणी असेल तर सहसा आपल्या वेटरनरी डॉक्टरची सल्ल्यानेच त्याला लसीकरण करावं. डिवॉर्मिंग पण फार महत्त्वाचे मित्रांनो. जर डिवॉर्मिंग झाली नसेल तर जो बोकड आपण आणलेला आहे त्या बोकडला डिवॉर्मिंग करणे फार गरजेचे मित्रांनो. 3 ते 4 महिने तो कालावधी घेत असतो. तर सुरुवातीला आपण आपल्या बोकडमध्ये आणले डिवॉर्मिंग, आपलं PPR आणि ET हे तिन्ही त्याला एक डोस पूर्ण देऊन टाकायचा, जेणेकरून 3 महिने आपल्याला काही बिनखोर राहील आपला बोकड हा एकदम टवटवी राहील मित्रांनो. आणि दिसायला पण सुंदर तयार होतो बोकड आणि त्याची तब्येत बिमारी त्याला काहीही होणार नाही.
हे लक्ष ठेवायचं. पण काय काय शेतकरी बांधव काय करतात, आणतात बोकड शेडमध्ये ठेवतात, मग त्याला चारायला देतात, हिरवा भाजीपाला देतात, खात कसा राहतो, मग कमेंटमध्ये येतात की मग आमचा बोकड खाऊ तर लागला, मग बोकडचं वजन का नाही वाटू राहिलं? मग वजनासाठी मित्रांनो हा आपला दुसरा मुद्दा आहे. खुराकमध्ये तुम्ही वजन वाढीसाठी हरभरा, मका आणि घरगुती भरडा वापरा मित्रांनो, कारण की त्याच्यात कॅल्शियम, पोटॅशियम, प्रोटीन हे वेगवेगळे घटक असतात. हरभरा भिजवून द्यायचा जेणेकरून त्याचं वजन झपाट्यानं वाढेल बोकडाचं आणि आपला बोकड लवकर 3 ते 4 मध्ये मस्तपैकी तयार होईल मित्रांनो. त्या बोकडचं वजन आपलं कमीत कमी 10 ते 12 किलो पर्यंतच आपला बोकड असला पाहिजे. जे 3 महिने त्याला सांभाळून आपला बोकड 25 ते 25 किलोच्या आसपास आपला बोकड तयार होईल मित्रांनो. लिव्हर टॉनिक बोकडांचा हाड मजबूती होण्यासाठी व भूक वाढण्यासाठी औषध देणे गरजेचं आहे. कारण जो बोकड आहे त्याला भूक लागेल, भूक लागल्यानंतर त्याला तो जर आज जर 2 घास खात असेल तर उद्या तो 4 घास खाऊ शकतो, एवढी त्या लिव्हर टॉनिकमध्ये ताकद असते. लिव्हर टॉनिक फार महत्वाची, लिव्हर टॉनिक दिलीच पाहिजे मित्रांनो. चारा नियोजनमध्ये सकाळी ओला चारा, दुपारी खुराक आणि संध्याकाळी सुका चारा असा नियोजन ठेवा, जेणेकरून पचनासाठी व त्यांच्या शरीरात वाढ होण्यासाठी हा फार महत्वाचा मुद्दा आहे. ओला चारा हे असे 3 टाइम बरोबर आपल्या नियोजनाच्या हिशोबानं असं करा. तर आजचा सगळ्यात महत्वाचा भाग म्हणजे मित्रांनो, बोकड तयार झाला तर आपल्याला हा बोकड विकायचा कसा? आपण एखादा बोकड विकत घेऊन आणला तर बोकडाला कमीत कमी 3 ते 4 महिने त्याची काळजी घ्या त्याला, जेणेकरून ईद वगैरे आणि सणासुदानाच्या कार्यक्रमाला जो बोकड दिसायला सुंदर असेल, टवटवीत असेल, दिसायला पण सुंदर असेल, त्याला मागणी जास्त असेल. तर बोकड आपला 25,000 असेल तर तोच बोकड सर्वसाधारण 35 ते 40 हजारापर्यंत पण बोकड आपण विकू शकतो किंवा समोरचे पैसे द्यायला पण तयार असतात. तर काळजी करायची तेवढंच आहे, फक्त जेव्हा आपण बोकड सुरुवातीला विकत घेतो ना त्याच हिशोबानं बोकड विकत घ्या. साधारण 1 वर्ष तरी घालवला तुम्ही पण एक बोकड आपली तयारच केला पाहिजे. सर्व शेतकरी मित्रांनो लक्ष ठेवायचं. आणि बघा, ईद असते एका वर्षाने, दरवर्षी ईद असते ना, तेव्हासाठी पण बोकड तुम्ही तयार करू शकता. तर 10 ते 15 बोकड तुम्ही असे ठेवायचे साईडला की ते बोकड ईदसाठीच असले पाहिजे आणि त्यांची पुरेपूर काळजी मी घेणार या हिशोबानंच ते बोकड तयार करायचे. जेणेकरून तयार करायचं म्हणजे तयारच करायचं आणि ईदसाठीच विकायचं मित्रांनो. 40 ते 45 हजारापर्यंत आपण ते बोकड विकू शकतो, एवढं कॉन्फिडन्स ठेवायचा. आणि एकदा जर जमलं ना मित्रांनो तर तुम्ही शेवटी तेच म्हणसाल की आता बोकड आपल्याला ईदसाठीच तयार करायचं आहे. टाइम भानगडी सगळ्या गोष्टी लागतात. तुम्ही जर म्हणसाल मला आताच लागेल पैसा भानगडी, तर मग तुमच्यासाठी सर्वोत्तम उपाय आहे की 3 महिने आपले बोकड सांभाळायचे, मार्केटमध्ये न्यायचे, विकून टाकायचं. सर्वसाधारण मित्रांनो 350च्या भाव असतो एका बोकडसाठी मार्केटसाठी. जर आपण चिकन मार्केट किंवा कटिंग मार्केटसाठी जर विषय बघितला 350 पर्यंतच आपला बोकड विकू शकतो आपण. किंवा एखादा समजा कोणी एखादा व्यापारी आला तर व्यापारी 350च्या हिशोबानं तो बोकड आपल्याकडून विकत घेऊ शकतो. पण कसं पाहतो की त्याला काही बिमारी नाही आहे, तो चांगला आहे, टवटवीत, त्याच्या हिशोबानं तो बोकड आपल्याकडून विकत घेईल. त्यासाठी आपल्याला खुराक, लसीकरण ह्या 3-4 गोष्टीच आहे सर्वसाधारण, आणि चारा पाणी हा 2-3च गोष्टी की ते लक्षात ठेवायचं. 4 महिने सांभाळा मस्तपैकी. आणि 350च्या हिशोबाने मित्रांनो आपण जर 3 ते 4 महिने, अवघ्या 3 ते 4 महिने जर आपण बोकड सांभाळले तर कमीत कमी आपला बोकड 25 किलोपर्यंत जाऊ शकतो. 25 किलो वजन म्हटलं की 350च्या हिशोबाने जर आपण पकडलं तर सर्वसाधारण आपला बोकड हा 8,500 पर्यंत एक बोकड आपण विकू शकतो. एवढं लक्षपूर्वक काम करा. शेवटी जाता जाता मी तुम्हाला एक टिप सांगणार होतो, तर ती टिप कोणती सांगतो मित्रांनो. आता एखादा नवीन शेळीपालक किंवा एखादा नवीन मित्र किंवा एखादा नवीन कोणी बिगिनर कोणी सुरू करणार असेल तर त्यांच्यासाठी एक छोटी टिप आहे मित्रांनो. तर टिपसाठी मी सांगू शकतो की जानेवारी महिन्यात तुम्ही 5 बोकड विकत घ्या. 5 बोकड विकत घेतल्यानंतर त्याला 1 महिना सांभाळा. परत दुसरी बॅच 5 बोकड फेब्रुवारी महिन्यात घ्या. तिसरी बॅच जी आहे ती मार्च महिन्यात घ्या, ते पण 5 घ्या. म्हणजे आपले सर्वसाधारण आपल्याकडे सध्या बोकड 15 झालेले मित्रांनो. आणि 15 पैकी जो सुरुवातीचा जो बोकड होते जे आपण जानेवारी महिन्यात घेतले होते ते बोकड तुम्ही मार्चच्या एंडिंगला ते बोकड विकून टाकायचे. 5 विकून टाकायचे आणि सर्वसाधारण 5 परत मार्चच्या एंडिंगला ते 5 बोकड परत विकत घ्या. अशी सायकल दर 3-3 महिन्याच्या टप्प्याने किंवा 4 महिन्याच्या टप्प्यात तुम्ही असं हे करू शकता, जेणेकरून आपल्या दैनंदिन जीवनात आपल्याला एक असा एक रेश बनू शकतो, आपल्याला एक चांगली इन्कम आपली जनरेट होऊ शकतो. तर त्या हिशोबानं एक तुम्ही अशी टप्प्यावारी पण हे करू शकता, टप्प्याटप्प्याने पण बोकड सेल करू शकता. मला आपण बोकड विकू त्या टायमाला विकतच घ्यायचे बोकड, 5 घ्यायचं, नाही तर जर आपल्याला वाटत असेल आपण आता करू शकतो तर 100% एक एक बोकड त्यात वाढवायचं. पण बोकड पण असा क्वालिटीचा घ्यायचा की तो बोकड चांगला असला पाहिजे मित्रांनो, तरच त्या बोकडाची उंची वाढ आणि त्याची वजन वाढेल. जर वजनच नाही वाढणार तर मग बोकड आपण घेऊ, त्याला चारा पाणू, शेवटी त्याचं वजन 10 ते 15 20 किलोचं वाढलं, आपल्याला 25 किलो वजन गेन करणे झालंच नाही तर मग असं नाही झालं पाहिजे. हा लक्ष ठेवायचं. आणि मग तर काय एवढं त्या बोकड पाणी एवढं आवड नाही आहे, फक्त चारा नियोजन, खुराक नियोजन आणि लसीकरण ह्या तीनच गोष्ट त्या प्रॉपर त्यात लक्ष जर दिलं तर 100% बोकड पालन सक्सेस आहे मित्रांनो. आणि मला माहिती तुम्ही करू शकता. व्हिडिओ जर इथपर्यंत आला असेल की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायचं. मी तर लाईक करत नाही, लाईक केलं तर मला पुढचा व्हिडिओ तयार करण्यासाठी मला एक हिंमत येते करायसाठी. तर तुम्ही तेवढा पर्याय करा, लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू तर मग पुढच्या व्हिडिओला. पण बोकड पाळायला विसरू नका मित्रांनो. मी नवीन बिगिनर आहे, मी पण एक नवीन आहे, माझं पण नवीन यूट्यूब चॅनल आहे, तुम्ही बघू शकता माझं सध्याचं सबस्क्राईब बघू शकता.